दारी दिव्यांची आरास, अंगणी फुललेला सडा रांगोळीचा खास, आनंद बहरलेला सर्वत्र आणि हर्षलेले मन. आला आला दिवाळी सण, करा प्रेमाची उधळण. तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती अर्जुनी/मोरगाव तालुक्यातील सर्व जनतेला तसेच शेतकरी बांधवांना दीपावलीच्या व भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय केवळरामजी पुस्तोडे सभापती, माननीय विजयभाऊ कापगते उपसभापती, संचालक सर्वश्री चामेश्वरजी गहाणे, लायकरामभाऊ भेंडारकर, यशवंतजी परशुरामकर, तानाजी ताराम, पंढरीजी लोगडे, मधुकरजी गहाणे, लैलेश्वरभाऊ शिवणकर, सुरेशजी कापगते, टीकारामजी नाकाडे, जयंतभाऊ लांजेवार, रतनलालजी बोरकर, विलासजी बनसोड, भास्करजी मेश्राम, संचालिका सौभाग्यवती पद्माताई राठोड, सौभाग्यवती संध्याबाई नाकाडे, व्यवस्थापक केशवजी गहाणे तसेच कर्मचारी वृंद. तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती अर्जुनी/मोरगाव, जिल्हा गोंदिया.